भिंगारमध्ये मैत्री नवीन दालनाचे भव्य उद्घाटन. हिंदू धर्मरक्षक आमदार संग्रामभैय्या जगताप व युवा नेते पैलवान अक्षयदादा कर्डिले यांच्या हस्ते रिबीन कापून उद्घाटन. अहिल्यानगर भिंगार. दिवाळीच्या पार्श्वभूमीवर फॅशन प्रेमींसाठी एक आकर्षक ठिकाण ठरणारे मैत्री नवीन दालन भिंगारच्या वडारवाडी भागात मोठ्या उत्साहात सुरू झाले आहे. या भव्य उद्घाटन सोहळ्याला हिंदू धर्मरक्षक आमदार संग्रामभैय्या जगताप आणि युवा नेते पैलवान अक्षयदादा शिवाजीराव कर्डिले यांची प्रमुख उपस्थिती लाभली. त्यांच्या हस्ते रिबीन कापून उद्घाटन करण्यात आले. या दालनाचे संचालन युवराज कांडेकर आणि पारेश्वर पोतकुले यांच्याकडे असून, त्यांनी आलेल्या सर्व मान्यवरांचे शाल, श्रीफळ आणि पुष्पगुच्छ देऊन स्वागत केले. कार्यक्रमाचे निमंत्रक युवराज कांडेकर, पारेश्वर पोतकुले, बाळासाहेब पोटकुले, संतोष कांडेकर आणि सर्व मित्र परिवार होते. उद्घाटन प्रसंगी उपस्थित पैलवान अक्षदादा कर्डिले म्हणाले, दिवाळी सणाच्या पार्श्वभूमीवर मैत्री नवीन दालन हे फॅशन प्रेमींसाठी एक आकर्षक ठिकाण ठरणार आहे. नवे ट्रेंड्स आणि उत्तम गुणवत्तेचा सुंदर संगम येथे अनुभवायला मिळणार आहे. मैत्री the perfect men's wear या नावाने सजलेल्या या दालनात jeans, casual shirt, T shirt आणि फॉर्मल्स अशा सर्वच प्रकारच्या पुरुषांच्या कपड्यांचा उत्कृष्ट व आकर्षक संग्रह उपलब्ध आहे. ग्राहकांसाठी दिवाळी विशेष ऑफर्स देखील जाहीर करण्यात आले आहेत. कोणतीही ब्रँडेड आर्मानी शर्ट फक्त रुपये 999मध्ये आणि कोणतीही ब्रँडेड जीन्स आणि शर्ट फक्त रुपये 1299मध्ये. कार्यक्रमाच्या वेळी महावितरण अधिकारी धर्माधिकारी साहेब, उद्योजक महेश शेठ झोडगे, रोहित भुजबळ, उद्योजक सागर कांडेकर तसेच कुशल पडोळे, अक्षय काळे, शरद सोनवणे, मनोज खैरनार, सिद्धार्थ शिंदे, अमोल कदम, अक्षय थोंबरे, धीरज उकरिडे, दाजी यशवंत गावडे आणि आसिफ पठाण यांसारख्या मान्यवरांची उपस्थिती लाभली. कार्यक्रमाच्या शेवटी युवराज कांडेकर आणि पारेश्वर पोतकुले यांनी उपस्थित सर्व मान्यवर, पाहुणे आणि ग्राहकांचे मनःपूर्वक आभार मानले. तसेच त्यांनी भिंगार परिसरातील वडारवाडी, आलमगीर नगर, बाराबाभळी, केकती, सैनिक नगर, बुऱ्हाणनगर, शहापूर, मेखरी करंजी या भागातील सर्व फॅशनप्रेमींनी दिवाळी धमाका ऑफरचा लाभ घ्यावा असे आवाहन केले. Z news report, Zaheer Sayyad.
आज आपल्या भिंगार शहरामध्ये मैत्री मेन्सवेअर या नवीन कपड्याच्या दुकानाचं उद्घाटन आता संपन्न झाले. यासाठी इथं उपस्थित असणारे सर्व आपल्या नगर तालुक्यातून मोठ्या प्रमाणात आलेले ग्रामस्थ, विशेषतः कांडेकर परिवाराच्या विनंतीला मान देऊन आलेले संपूर्ण कवडगाव गावामधून असणारे सर्वच ग्रामस्थ, या परिवाराचे नातेवाईक, आप्तेष्ट, मित्रपरिवार व मोठ्या प्रमाणात ग्राहक देखील आज इथं आलेले आहेत. ग्रामीण भागातून दोन तरुण मुलं एकत्र येऊन आज मैत्री मेन्सवेअरचं उद्घाटन त्यांनी केलेलं आहे.
हे उद्घाटन म्हणजे एक ग्रामीण भागातल्या तरुणांना ऊर्जादायक आहे की आपण देखील व्यवसाय क्षेत्रामध्ये उतरलं पाहिजे. आपण पण शेतकरी कुटुंबातून आलो, शेतीबरोबर कुठेतरी आज खर्च मोठ्या स्वरूपात वाढलाय तर जोडधंदा म्हणून आपण व्यवसायात उतरलं पाहिजे. हे ह्या दोन्ही तरुण मित्रांनी खरं म्हणजे मनावर घेऊन आज आपण पाहतो की भिंगारमध्ये कुठंच असं कपड्याचं दुकान बघायला मिळायचं नाही, आज या ठिकाणी झालेलं आहे. तर निश्चितपणे आनंदाची गोष्ट आहे, अभिमानही वाटतोय. या दोन्ही तरुण मुलांनी आज, हे दोघं मित्र आहेत आणि नाव पण त्यांनी दुकानाचं मैत्री दिलंय, म्हणजे त्यांची मैत्री एकदम घट्ट आहे आणि त्याच अनुषंगाने त्यांनी या दुकानाचं नाव पण तेच दिलंय. तर परमेश्वराला हीच प्रार्थना करतो की या दोन्ही तरुण मुलांनी आज स्वतःच्या पायावर उभा राहण्यासाठी एक पाऊल उचललाय. परमेश्वराने त्यांना ताकद द्यावं आणि सर्व ग्राहकांना विनंती आहे की आता 4 दिवसांनी दिवाळी उत्सव येतोय, सर्व तरुण मुलांनी आपल्याला आवडन असे कपडे या ठिकाणी मी आता फिरतोय पाहतोय तर त्याच पद्धतीने आहेत. नवीन जमाना जसा ट्रेंड मध्ये जे असतं तेच इथं मला बघायला मिळत आहे. तर सर्वांना ग्राहकांना विनंती आहे की आपण सर्वांनी या दोन्ही तरुण मुलांना सहकार्य करावा आणि मैत्री मेन्सवेअर कलेक्शनला अवश्य भेट देऊन त्या ठिकाणी दिवाळीची खरेदी मोठ्या स्वरूपात आपण करावा, त्या शुभेच्छा त्यांना राहतील. एवढं या निमित्तानं आपल्याला सर्वांना एक आग्रहाची विनंती करतो. आणि मी आदरणीय कांडेकर परिवार, त्यामध्ये असणाऱ्या चिरंजीव युवराज आणि त्याच पद्धतीने असणाऱ्या कुचकुले परिवार यातील चिरंजीव पारेश्वर या दोन्ही तरुण मुलांना त्या मैत्री मेन्सवेअरच्या निमित्तानं मनापासून आपल्या सर्वांच्या वतीने व आमदार शिवाजीराव कर्डिले साहेबांच्या वतीने हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो.
आज आमचे मित्र संतोषजी कांडेकर यांचे चिरंजीव आणि पोतकुले पाटील या दोघांनी मित्रप्रेम आणि मैत्रीच्या हिशोबाने दुकानचं नाव मैत्री कलेक्शन देऊन या ठिकाणी मैत्री कलेक्शन हे दुकान चालू केलं आहे. त्या दुकानाला मी माझ्या गुंड परिवाराच्या वतीने, नगर तालुका पंचायत समितीच्या वतीने त्यांचा व्यवसाय खूप भरभराटीस येवो यासाठी शुभेच्छा आणि शुभकामना व्यक्त करण्यासाठी ते या ठिकाणी आलो आहे. आणि या ग्राहकांना मी असं आवाहन करेल की ह्या कलेक्शनमध्ये नव तरुण आणि सुशिक्षित तरुणांनी व्यवसायामध्ये, उद्योग व्यवसायामध्ये उतरावं यासाठी आपण नेहमीच प्रोत्साहन देत आलो आहोत. तसेच या तरुणांनी उद्योग व्यवसायामध्ये उतरण्यासाठी प्रयत्न केला आहे. त्यांना आपण सर्वांनी या कलेक्शनमध्ये येऊन त्यांच्या दुकानाला एकदा भेट द्यावी आणि विविध प्रकारचे कपडे या दुकानामधून खरेदी करावं असं मी ग्राहकांना नम्र विनंती करतो आणि या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आजच्या अतिशय मंगलमय अशा वातावरणामध्ये आणि शुभदिनी युवराजजी कांडेकर आणि पारेश्वरजी पोतकुले या आमच्या दोन तरुण मित्रांनी अतिशय सुंदर आणि देखणं या ठिकाणी वस्त्र दालनाची सुरुवात आज केलेली आहे. या दोघांच्याही मैत्री नावाच्या वस्त्र दालनामध्ये आपल्या सर्व ग्राहकांनी किंवा आपल्या सर्व तरुण मित्रांनी एकदा अवश्य भेट द्या. येणाऱ्या दिवाळी सणाच्या निमित्तानं किंवा पुढील सगळ्याच सणांच्या निमित्तानं अतिशय चांगल्या प्रकारचं कलेक्शन या दुकानामध्ये ठेवण्यात आलेलं आहे. खास करून तरुणाईचा जर आपण विचार केला तर विविध प्रकारच्या फॅशन्स या कालावधीमध्ये सुरू असतात किंवा वेगवेगळे पोशाख आपण परिधान करत असतो. त्या सर्व प्रकारच्या व्हरायटीज या मैत्री या दालनामध्ये आपल्याला नक्कीच पाहायला भेटतील, त्या खरेदी करता येतील. सगळ्यांना पुन्हा एकदा विनंती आहे, आपण या वस्त्र दालनामध्ये अवश्य भेट द्या आणि या दोघांनाही अतिशय भरभरून अशा शुभेच्छा देतो आणि या ठिकाणी आमच्या कांडके कुटुंबियाच्या वतीनं पुन्हा एकदा शुभेच्छा देऊन या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.